नमस्कार, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. तर आता बातमी आहे कोसमेटच्या तंटामुक्ती अध्यक्षपदी ललिताबाई गटपाळे यांची निवड झाल्याची. पाहूया सविस्तर.
नांदेडच्या कोसमेट येथील तंटामुक्ती अध्यक्षपदी ललिताबाई मोहन गटपाळे व उपाध्यक्षपदी जबार मोहम्मद उस्मान यांची बहुमताने निवड करण्यात आली आहे. किनवट तालुक्यातील बहुतांश लोकसंख्येने मोठी असलेली कोसमेट ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते. अशा या कोसमेट ग्रामपंचायत कार्यालय येथे 26 ऑगस्ट 2025 रोजी ग्रामसभा घेऊन तंटामुक्ती अध्यक्ष उपाध्यक्षपदाची निवड प्रक्रिया नुकतीच पार पडली असता या निवड प्रक्रियेमध्ये सर्वाधिक बहुमताने तंटामुक्ती अध्यक्षपदी ललिताबाई मोहन गटपाळे व उपाध्यक्षपदी जबार मोहम्मद उस्मान यांची निवड करण्यात आली आहे. तर सचिवपदी येथील पोलीस पाटील राजेश्वर सुदाम साखरे हे आहेत. कोसमेट ग्रामपंचायत कार्यालय येथेही तंटामुक्ती समिती निवड प्रक्रिया पार पडल्याने नव्याने तंटामुक्ती अध्यक्षपदी निवड झालेल्या ललिताबाई गटपाळे व उपाध्यक्ष जबार मोहम्मद उस्मान यांचे येथील सरपंच सुंदराबाई दिगंबर भंडरवाड व कोसमेट गावचे पोलीस पाटील राजेश्वर साखरे, वाळकी गावचे पोलीस पाटील शिंदे यांनी व गावकऱ्यांच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. गावगाड्याचा कारभार न्यायाच्या मार्गाने सुरळीत चालावा, गावातील किरकोळ भानगडी गावातच मिटाव्या यासाठी तत्कालीन उपमुख्यमंत्री RR Patil यांनी त्यांच्या कार्यकाळात तंटामुक्ती अध्यक्ष निवड प्रक्रिया सुरू केली होती. या निवड प्रक्रियेने पोलीस प्रशासनावरचा इतर व किरकोळ भार कमी झाला असून गावगाड्यावर किरकोळ भानगडी तंटामुक्तीच्या माध्यमातून मिटवल्या जातात. त्यामुळे गावगाड्यावरील तंटामुक्ती समिती पद हे गावकऱ्यांसाठी महत्त्वाचं असलं तरी एका गरीब घरच्या महिलेला तंटामुक्ती अध्यक्ष करून गावकऱ्यांनी इतर गावकऱ्यांना चांगला संदेश दिला आहे. त्यामुळे कोसमेट गावचे सर्वत्र मोठे कौतुक होत आहे. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.